लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर राज्यसभेच्या रिक्त जागेवर Sunetra Pawar बिनविरोध निवडून आल्या. राज्यसभेवर बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांच्या अभिनंदनाचे बॅनर्स लावण्यात आले. मंत्रालय आणि अजित पवार गटाच्या मुंबईतल्या कार्यालयाबाहेर मोठ्या प्रमाणावर बॅनरबाजी करण्यात आली. अजित पवार यांच्या पक्षाबाहेर पक्ष कार्यालयाबाहेर सध्या बॅनरबाजी झाल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर लोकसभा निवडणुकीमध्ये Sunetra Pawar यांचा पराभव झाला होता, मात्र राज्यसभेवर त्यांची बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल आता अभिनंदनाचे बॅनर्स लावण्यात आले. मंत्रालय आणि अजित पवार गटाच्या मुंबईतल्या कार्यालयाबाहेर सध्या मोठ्या प्रमाणावर बॅनरबाजी केल्याचं पाहायला मिळतं. दरम्यान याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांच्याकडून Sunetra Pawar यांचा पराभव करण्यात आला आणि त्यानंतर Sunetra Pawar यांची राज्यसभेच्या खासदारपदी बिनविरोध जी आहे ती निवड करण्यात आलेली आहे आणि त्यांची आणि यानंतर आपण बघतोय की राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यालयाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी जी आहे ती करण्यात आलेली आहे. Sunetra Pawar यांची बिनविरोध राज्यसभेच्या खासदारपदी निवड झाल्यानंतर त्यांच्या अभिनंदनाचे बॅनर आपल्याला मंत्रालयाच्या बाहेर बघायला मिळत आहे. अनेक बॅनर या मंत्रालयाच्या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. कार्यकर्त्यांकडनं त्याचसोबत पदाधिकाऱ्यांकडून ही बॅनरबाजी जी आहे ती करण्यात आलेली आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीदरम्यान त्यांना त्यांचा दारुण पराभव झाला आणि या पराभवानंतर राज्यसभेच्या खासदारपदी Sunetra Pawar यांची वर्णी लावण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आता संसदेत Sunetra Pawar पोहोचल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळाच उत्साह आपल्याला बघायला मिळत आहे आणि त्यामुळेच मंत्रालयाच्या बाहेर आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी बघायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितेशसह सीमा आढे, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.